श्री दत्तप्रभूंची राजधानी म्हणून ओळख असलेल्या शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे श्रावणी म्हणजेच नारळी पौर्णिमा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. महाराष्ट्रासह गोवा, कर्नाटक आदी राज्यातून भाविक दर्शनासाठी आले होते. नारळी पौर्णिमेनिमित्त पहाटेपासूनच भाविकांनी येथील दत्त मंदिरात हजेरी लावण्यास सुरुवात केली. पावसाची उघडीप असल्यानं आसपासच्या गावातून अनेक भाविक पहाटेच चालत आले होते. येथील दत्त मंदिरात आज पहाटेपासूनच गर्दी सुरुवात झाली होती. भाविकांच्या गर्दीनं मंदिर परिसर फुलून गेला होता. दत्त मंदिरासमोरून वाहणाऱ्या कृष्णा नदीत नारळी पौर्णिमेचं औचित्य साधून भाविकांनी नदीला नारळ अर्पण करून दत्तदर्शन घेतलं. पहाटे काकड आरतीपासून मंदिरात नित्यपूजेला सुरुवात झाली. दुपारी 12 वाजता श्रींच्या चरणकमलावर महापूजा अभिषेक संपन्न झाला. दुपारनंतर ब्रह्मवृंदांकडून पवमान पठण करण्यात आलं. महाराष्ट्रासह बाहेरील राज्यातून भाविक आल्यानं मंदिर परिसरात भाविकांच्या दूरवर रांगा लागल्या होत्या. यावेळी पोलीस रेस्क्यू फोर्सचा बंदोबस्त तैनात होता. ग्रामपंचायत दत्त देवस्थानकडून अध्यक्ष, सेक्रेटरी, विश्वस्तांनी नेटकं नियोजन केलं होतं. आज दिवसभर मंदिर परिसरातील घाटावर कृष्णा नदीत नारळ सोडण्यासाठी गर्दी होती. येथील दत्त देवसंस्थांमार्फत कापडी मांडव, दर्शन रांग, मुखदर्शन, स्वयंसेवक, सुरक्षा रक्षक, ध्वनिक्षेपक यंत्रणा आदी व्यवस्था केली होती. तसेच हजारो हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. गर्दीचं नियोजन करण्यासाठी दत्तदेव संस्थानचे कर्मचारी, आपत्ती व्यवस्थापन व पोलीस खात्यामार्फत चोख व्यवस्था व ST खात्यामार्फत जादा गाड्यांची सोय करण्यात आली होती. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.